पण तुमच्या परिवारामध्ये फक्त तुम्ही आणि तुमची खुर्ची एवढाच तुमचा परिवार आहे बाकी परिवार आहे कुठे भाजपा एक फुगा आहे आणि मला वाईट एका गोष्टीचं वाटत की या फुग्यामध्ये हवा भरण्याचं काम आम्हीच केलं होतं त्या फुग्यामध्ये आम्ही हवा भरली आणि त्यांच्या तर डोक्यामध्ये हवा गेली आणि जसं आता पवार साहेब म्हणाले हीच ती मुंबई आहे ज्या मुंबईतून महात्मा गांधीजींनी बेचाळीस साली इंग्रजांना चले जाव सांगितलं होतं आज जी काही हुकुमशाही दिल्लीमध्ये आपल्याला लोकशाही मारण्यासाठी टपलेली आहे तिला तडीपार करण्यासाठी आपण शिवाजी पार्क निवडलं त्याच्याबद्दल मी तुम्हाला खास धन्यवाद देतो खरं पाहिलं तर हा एक फुगा आहे भाजपा एक फुगा आहे आणि मला वाईट एका गोष्टीचं वाटतं की या फुग्यामध्ये हवा भरण्याचं काम आम्हीच केलं होतं संपूर्ण देशात त्यांचे दोन खासदार होते त्या फुग्यामध्ये आम्ही हवा भरली आणि त्यांच्या आता डोक्यामध्ये हवा गेली काय त्यांची स्वप्न आम्हाला मला सुद्धा विचारतात तुमच्या किती सीट्स येतील त्यांना विचारलं ते म्हणतात चारसो पार काय फर्निचरचं दुकान आहे काय खुर्च्या बनवता म्हणजे काय चारशे पार म्हणजे काय फर्निचरचं दुकान काढताय पण ही लढाई तुम्ही पाहिलं असाल आज देशभरातून सगळ्या राज्यातून महत्वाचे ने नेते नेते इथे आलेत आणि आपल्याला असं वाटत असेल की ही परिस्थिती केवळ महाराष्ट्रामध्ये आहे तसं नाहीये काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत ही परिस्थिती सगळी सारखीच आहे ज्या वेळेला मला आठवतंय की आपण पहिला प्रथम इंडिया आघाडीची बैठक घेतली तेव्हा मोदीजींनी सांगितलं ते विरोधी पक्षांची बैठक आहे आम्ही विरोधी आहोत जरूर आहोत पण आम्ही विरोधी आहोत ते हुकुमशाहच्या विरुद्ध आहोत आम्ही हुकुमशाहीशी विरुद्ध आहोत जेव्हा मोदीजी तुम्ही आमच्या घराणेशाहीवरती आरोप करता तेव्हा तुमचं घराणं मी प्रकाशजींच्या भाषेत बोलत नाही पण तुमच्या परिवारामध्ये फक्त तुम्ही आणि तुमची खुर्ची एवढाच तुमचा परिवार आहे बाकी परिवार आहे कुठे आणि ही जी आपण लढाई लढतोय ती लोकशाही वाचवण्याची आहे संविधान वाचवण्याची आहे ज्या संविधानाबद्दल शिवसेना प्रमुख नेहमी सांगायचे की याची सुरुवात कोर्टापासून करा कोर्टामध्ये ज्या वेळेला एखादा साक्ष द्यायला येतो किंवा कोर्टामध्ये एखादं काही स्टेटमेंट द्यायला येतो तेव्हा जो येतो तो त्याच्या धर्म ग्रंथावरती हात ठेवून शपथ घेतो ते बाजूला करा आणि आपल्या देशाची जी घटना आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेली त्या घटनेवर हात ठेवून शपथ घ्या हे त्या घटनेच महत्व आहे आणि यांना चारशे पार त्याच्याचसाठी पाहिजे हे आता स्पष्ट झालेलं आहे कारण त्यांचेच एक मंत्री मला जर मी विसरलो नसेल तर आनंद कुमार हेगडे तेच बोललेत की आम्हाला घटना बदलायची आहे म्हणून चारशे पार करायचंय तुम्ही किती जणां बातम्या वाचता मला कल्पना नाही पण काल एक लोग मारे मी एक लोकसत्तामध्ये बातमी वाचली रशियामध्ये निवडणुका चालल्या आहेत पुतीन आणि त्यांच्या विरोधात कोण आहे कोणीच नाही आहे कारण जे विरोधक होते एक तर तुरुंगात आहेत आणि बहुतेक सगळे देशाबाहेर त्यांनी तडीपार करून टाकलेले आहेत लढायलाच कोणी नाहीये पण दाखवतात कसं मी बाबा लोकशाही मानतो बघा मी निवडणूक घेतली मला कोण समोर उभंच नाहीये तर मी काय करू ही अशी सगळी परिस्थिती पाहिल्यानंतर आज आपल्या समोर एक वेळ येऊन ठेपलेली आहे जे मी नेहमी सांगतो की देश हाच माझा धर्म आणि देश वाचला तर आम्ही वाचू आपली ओळख व्यक्तीची ओळख ही देश असली पाहिजे देशाची ओळख ही व्यक्ती होता कामा नाही कोणी किती मोठा असला तरी त्याच्यापेक्षा मोठा माझा देश आहे माझं भारत सरकार आणि हे जे आता जाहिरात करतायत मोदी सरकार म्हणजे तुमच्या डोक्यामध्ये काय माझ्या देशाचं नाव बदलण्याचं स्वप्न आहे